आज आपण बनवतोय थंडीच्या दिवसात अवश्य बनवावा असा चविष्ट व पौष्टिक डाळ पालक. तर पाहूनच लक्षात येतंय की एकदम मस्त झालेला आहे. नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बऱ्याच वेळेस आपल्याला संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाकाचा कंटाळा येतो, तर हा डाळ पालक नुसत्या भातासोबत खायला सुद्धा एकदम मस्त लागतो. तर लगेच आता कसा बनवायचा ते आपण पाहूया. डाळ पालक करण्यासाठी मी इथे 1 वाटी हरभऱ्याची डाळ म्हणजेच चना डाळ घेतली आहे. तर ती एका भांड्यात घालूया आणि या डाळीला आता 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. आपल्या घरातील जी आमटीची वाटी असते त्यानेच मी ही डाळ घेतली आहे. डाळ आता धुवून झाली आहे, तर यामध्ये वरून स्वच्छ पाणी घालायचंय आणि ही डाळ आता अर्धा तास अशीच भिजवत ठेवूया. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 1 तास किंवा 2 तास पण ही डाळ भिजवून घेऊ शकता, म्हणजे अगदी पटकन शिजते. आता अर्धा तास झाला आहे, तर ही डाळ आपण कुकरमध्ये घालूया आणि 1 वाटी डाळीसाठी आता 2 वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे दुप्पट पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने मी डाळ घेतली होती त्याच वाटीने पाणी घातलंय. पाव चमचा हळद घालायची आहे. थोडंसं मिक्स करून आता झाकण लावूया आणि गॅसवर हे कुकर ठेवून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर जास्त वेळ डाळ भिजवून घेतली तर मग अगदी 2 शिट्ट्यात पण ही डाळ छान शिजते. तर आता कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्या आहेत आणि हे कुकर पण थोडं थंड झालंय, तर झाकण काढून बघूया. एकदम मस्त अशी डाळ शिजली आहे. चमच्यावर घेऊन बघायची आहे तर हाताने सहज दबतीये. तर आता डाळ पालक करण्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलंय. स्टीलची कढई असल्यामुळे मी आधी तेल घातलं आणि नंतर गॅस सुरू केला होता. तर आता तेल छान गरम झालंय, यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालायचेत. जिरे व्यवस्थित फुलले की आता एक बारीक चिरलेला कांदा घालूया आणि या कांद्याला आता मंद गॅसवर छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचंय. तर तुम्ही इथे पाहू शकता कांदा आता गुलाबी रंगावर परतून झालाय. यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन मी ते बारीक कुटून घेतलं होतं. 1 मिनिटभर परतून झालं हे सगळं की यामध्येच 1 टोमॅटो घालायचा आहे. तर याला पण मी बारीक चिरून घेतलंय. पाव चमचा हिंग घालूया, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घालायची आहे.
हे सगळं आता 1 मिनिटभरच परतून घेऊया. आणि आता यामध्ये 1 टेबलस्पून बेसन घालायचं आहे आणि या बेसनाला पण 2 मिनिटच टोमॅटो आणि या मसाल्यासोबत परतून घ्यायचं आहे. तर असं बेसन घातल्यामुळे डाळ आणि पालक फार असा वेगवेगळा होत नाही, छान मिळून येतो. पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे किंवा तुम्ही थोडासा कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता. आता यामध्ये पालक घालूया. तर एक मोठी जुडी घेऊन मी पालक आधी स्वच्छ धुवून घेतला, नंतर त्याला बारीक चिरून घेतलं. तर आता हा यामध्ये घालायचा आहे आणि बुडापासून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पालक जरी तुम्हाला सुरुवातीला जास्त वाटला तरी शिजल्यानंतर तो आकाराने कमी होतो. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनिट हा पालक मी परतून घेतलाय. यामध्ये आता शिजलेली डाळ घालूया. तर डाळ घालून परत सगळं मिक्स करायचंय. तर अशी ही कोरडी भाजी सुद्धा खायला छान लागते. आता पाणी घालायचंय. तर जसा तुम्हाला हा डाळ पालक पाहिजे म्हणजे घट्ट पातळ त्यानुसार पाणी घालायचंय. तर मी साधारण 1.5 ग्लास पाणी घातलंय. एक उकळी आली की यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया आणि 4 ते 5 मिनिट याला चांगलं शिजवून घ्यायचंय. तर आता इथे तुम्ही पाहू शकता हा डाळ पालक आता एकदम मस्त असा शिजला आहे. तुम्ही असा सुद्धा हा खाऊ शकता, पण यावरून मी आज एक तडका घालणार आहे. त्यासाठी छोट्या कढईत मी 1 टेबलस्पून तूप घातले किंवा तुम्हाला तेलही वापरता येईल. तूप छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेऊन त्याला मी अगदी बारीक कट करून घेतलंय. थोडासा लसूण परतून झाला की लाल मिरच्या घालायच्या आहेत. आणि आता गॅस मी बंद केलाय कारण कढई खूप गरम झालेली आहे. शेवटी आता पाव चमचाच तिखट घातलंय आणि ही तयार फोडणी आता या डाळ पालकावर घालायची आहे. तर मस्त असा खमंग गरमागरम आपला डाळ पालक तयार आहे. पोळी, भाकरी किंवा नुसत्या भातासोबत सुद्धा खायला मस्त लागतो. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही अवश्य करा. लवकरच भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.